ये आज अब ये लुटेरे बड़े बहुत इधर पड़ते हैं।
ऐसा क्या?
हाँ।
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोलो.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोलो.
जय महाराष्ट्र. ਮਾਰਚ ਨੂੰ ਜਾਣਾ ਉਧਰ ਹਾਰਵੇਸਟਰ ਚਲਾਉਣ।
Thank you जय. होय, भयानक भयानक धुकं आहे, दाट धुकं. पंजाबमध्ये एंट्री करायच्या आधीच एवढं धुकं आहे, तर जम्मू काश्मीरला किती धुकं असत. होय, काही दिसा नाही, काही दिसा नाही, काहीच दिसा नाही, काहीच दिसा नाही. गाडी स्टॉप कर. काही दिसानाच, काही दिसा नाही. अरे, काच जरी उघडली आणि काही जरी केलं तर धुकंच तेवढं भया. काय धुकं आहे का काय, काहीच कळणार नाही. धुकंच तेवढं आहे, त्याच्यामुळे काही दिसा नाही. गाडी आपले थांबावं, काहीच नाही पुढून तर काही दिसानाच.
तर थांबून काय करावं?
थांबावं तरी कसं कुठं? इथं पॉइंट नाही, बाजूला घेता आहे ना सगळं हवे मोठा.
मधोमध चल रे.
मधोमध नाही.
साईडला गाडी उभी असते.
दिसतंय ना, इंडिकेटर असतंय.
मोठे ट्रकच्या मागे चालल्यावर काय नाही होणार बरं का. काय करावं?
लईच गलत जागा नाही काय की.
असं दुकान असतं ना, असं ट्रकवाला मध्ये आला असतं तर मरणाची हरण वाजली असते त्याला. काय चालतोय?
बघ ना, ते गाड्या सोबत चालल्या तरी आपल्याला दिसणार.
लय नाव ठेवले असते, पण आज त्याची तो कामाला
तेव्हाच आपल्याला आज ट्रक अन काय धुकं आहे, भयानक धुकं, काही दिसा नाही बळच. असं पुसू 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 परेशान आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण सध्या पंजाबला चाललेलो आहोत. राजस्थानची संपूर्ण ट्रिप आपली झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की आपण पेट्रोल पंपावरती थांबलेलो.
गाडीचे इंडिकेटर लावलेले दिसतात. इथं एकदम दाट धुई, आपल्याकडे धुई म्हणतात, हे धुकं तुम्ही जर बघितलं तर पूर्ण धुकं. दिल्लीला आणि पंजाबमध्ये खूप थंडी असते आणि आज आम्हाला प्रत्यक्षात ही थंडी, गुलाबी थंडीचा अनुभव घेता येतो. हे तुम्हाला दिसतंय असं दाट धुके. तर आपल्याला पंजाबला जायचं आहे आणि पंजाबला इथून जवळपास अंतर आहे एक 500 किलोमीटर, म्हणजे राजस्थानपासून आता 500 किलोमीटर अंतरावरती राहिलं आहे. तसं अंतर जास्त आहे राजस्थान ते पंजाब, पण आपण 500 किलोमीटर अंतरावरती अजून त्याच्यापासून दूर आहोत पंजाबच्या. तर आपल्याला ते कवर होणार नाही. तिथून पुढं आपल्याला जायचं आहे जम्मू काश्मीरला. आणि तुम्ही आत्ताच बघू शकता, जम्मू काश्मीरसारखा फील इथंच यायला लागला आहे. एवढं धुके, एवढी थंडी. पंपावरती थांबल्यामुळं या लाईटीच्या उजेडामध्ये थोडंफार दिसतंय. तुम्ही बॅक साईडला जर पाहिलं तिकडं तर सगळं असं अंधारकी आणि सगळं असं दाट धुक्यात सगळं वातावरण झालेलं आहे. आता पेट्रोल टाकतो आणि हळूहळू जातो, कारण आपल्याकडे आता सध्या वेळ कमी आहे. चला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. लय थंडी वाजायली ना? लय थंडी वाजती.
भयानक. झोपलेत कसे दाखव ना.
हे झोपले झोपले. तर हे आमचं नियोजन बघा.
मस्त आहे ते.
हे आमचे अमोल, आपले काय अण्णा, अण्णा मला पोळक आहे ना धुक्यानी. हे आमचे अमोल साहेब, अमोल पाखरे साहेब.
अरे, सीएनजी पंप नाही का किधर?
आणि दास आम्ही नियोजन केलं आहे गाडीमध्ये मस्त. आणि पलीकडे आमचे कराड साहेब झोपलेले आहेत, जीवन कराड.
किधर जाता होगा सीएनजी के लिए?
हे आमचे अण्णा, मेन आमचे अण्णा.
यायचं असं बाळा अवघड आहे मग.
हा, इकडे यायचं असलं तर आत्ता प्लॅन नाही करायला पाहिजे.
किधर का बस ना हजार का.
आपली गाडी CNG आहे, पण CNG ह्या पंपावरती नाही आहे. इथं पेट्रोल डिझेल आणि हायवे सोडून आपण पेट्रोल भरण्यासाठी इथं आलेलो होतो. तर नंतर हायवेवरती पेट्रोल पंप नाही, बळच हा पेट्रोल पंप सापडला आणि यांची चर्चा चालू आहे, हजाराचं टाकायचं का 500चं टाकायचं. जसं की आपण गाडीमध्ये टाकतो 30चं 20चं, तसं आता इथं 30चं 20चं जमत नाही. इथं 1000, 2000, 5000 धुरकार लागतो. ठरलं, हजाराचं ठरलं, पुढं बघू म्हणते.
काळी घंटा किती दिले पार
पेट्रोल टाकूस तर बाबा पाराशी कुल्फी झाली कुल्फी. पेट्रोल टाकूस तर कुल्फी झाली कुल्फी.
1000.
हजार का डाला देखो, हजार का डाला, हजार का डाला है, हजार 1062 का डाला है. किधर से धुआं निकल रहा है तुम्हारा?
गांड से धुआं निकल रहा है यार। बड़े कुछ तो करो साहब लोग, कोई तो बड़े आदमी देख रहे था अपने वीडियो।
आया क्या भाई? आया?
ये रोड पे पेट्रोल पंप बनो।
वो बोलेंगे क्यों घूमने जा रहा है.
देखो, कर दिया.
इतना बड़ा दुनिया काहे के लिए बना है भगवान ने? घूमने के लिए तो बना है ना भाई साहब।
लेकिन कोई वक्त होता है घूमने का.
ये वक्त तो है, यही वक्त है तो इधर आना है, धूप में आना है
ओ महाराज, झोपा.
चलो, हमारे पास वक्त नहीं, इसलिए हम ये धुके से चलाएंगे गाड़ी.
तो।
चलो.
चलो।
नुसते येडे येडे आणतोय. काय झालंय तुला?
चकवा.
चकवा, चकवा नाही हुआ, ये रास्ताच ऐसा आहे, चकवा वाला रास्ता नाही आहे हे. इथं लाईट आहे म्हणून थोडंफार दिसायला लागलंय, नाही तर आता थोडं हायवेला गेल्यावर कळन कसं आहे धुके काय आलं म्हणून.
टोल.
आलाय का टोल?
कसा टोल आणू गेला.
परत टोल आहे.
इकडं आता.
धुकं थोडं कमी झालंय, गाड्या स्पष्ट दिसायल्यात, धुकं कमी झालंय.
नहीं, अभी भी मत रुको, थोड़ा आगे जाके रुको, 10-15 किलोमीटर.
देखेंगे ना बाद में.
पीछे से कोई गाड़ी गिड़ी आ गई तो.
डायरेक्ट 15, 5 किलोमीटर, 2 किलोमीटर, ठीक आहे ना?
धुके आता कमी झाले थोडं.
चला ना, 15 किलोमीटर, 5 मिनिटं.
हेलिकॉप्टर नाही आपलं.
नाही, धुके कमी झाले आता.
अर्धा घंटे.
360 राहिले.
बघा मित्रांनो, किर्र अंधार दाखवा. बघा, किर्र अंधार दाख बल्ब. बघा उजाड, किर्र अंधार, चकवा, किर्र अंधार, चकवा, फोकस.
किधर खड्डा हो गया उधर.
पंजाबमध्ये एंट्री केल्याच्या नंतर सगळं धुकेच धुके पाहू शकता आपण. तुम्हाला धुक्यामध्ये सगळं पंजाब असं धुक्यामध्ये लपून गेलेलं दिसतंय तुम्हाला. रोडवरती सगळं पंजाबचं जे निसर्ग सौंदर्य आहे, कसं खुललेलं दिसतंय पाहू शकता आपण. बाहेर तुम्हाला दाखवतो, पहा. सकाळचे 6 वाजले तरी पण सगळीकडे असं धुके दिसतंय. धुकं, धुक्यामधून वाट सापडत सापडत आम्ही सध्या चाललेलो आहोत सुवर्ण मंदिर, अमृतसर सुवर्ण मंदिर. सध्या लाईट लावून जावं लागतंय. तर असं हे पंजाबची हरियाली, पंजाबची गुलाबी थंडीचा आनंद घेताना आम्ही सगळे. पहा मित्रांनो, जबरदस्त. या सीझनला खरंच मित्रांनो यायला पाहिजे आपण. एकदम जबरदस्त हा व्ह्यू आहे, जबरदस्त हा नजारा आहे. मस्त आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्यासाठी आपण कैद करत आहोत. पहा मित्रांनो, एकदम जबरदस्त. हा, भारी वाटतं, एकदम जबर जबर जबरदस्त वाटतंय. सगळीकडे सगळे धुकेच धुके, दाट धुके, धुक्यामध्ये न्हाऊन गेलेला पंजाब. पंजाब. तर मित्रांनो, आम्ही आलेलो सध्या अमृतसरला पंजाबला जाण्यासाठी आणि एक खेडेगाव आहे. तर पंजाबमधलं एक खेडेगाव आहे, रोडच्या लगतच हे गाव आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही आपली गाडी आणि आमचे जीवलग मित्र या इकडं, तर ओळख करून देतो. तर हे आमचे मित्र जीवन कराड, तर भारी ड्रायव्हिंग वगैरे करतात आणि आमच्यासोबत एक मित्राच्या नात्याने फिरायला आलेले आहेत. तर चला, तुम्हाला दाखवतो. कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
नंबर.
भारी वाटतंय ना? पंजाबचं सौंदर्य कसं वाटतंय?
खूप एकदम भारी.
भारी ना? तर मित्रांनो, तुम्ही पहा वर, तुम्हाला सगळीकडे असं पूर्ण धुके दिसतंय, एकदम धुई. आणि आपण ज्या म्हणजे हेतूने फिरण्यासाठी आलो, तो आनंद तो वेगळाच आहे, ते फील आहे सध्या मित्रांनो. तुम्ही जर पाहिलं इथं तर आता सकाळचे जवळपास 6 वाजून गेलेले आहेत आणि तुम्हाला हे हवे दिसतो, हे रोड पूर्ण धुक्यामध्ये तुम्हाला दिसत पण नाही, एवढा अंधक अंधक दिसतंय. तर असं हे पंजाबचं सौंदर्य, पंजाबचे खेडेगाव. आणि आता आपण जाणार आहे सुवर्ण मंदिराला. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस महाराष्ट्रामधून असं या दुसऱ्या राज्यामध्ये दुसऱ्या ठिकाणी फिरण्यासाठी येतो, एन्जॉय करण्यासाठी येतो, तर त्या ठिकाणी वेगवेगळे नवनवीन तिथलं राहणीमान, तिथलं सौंदर्य, तिथले गावखेडे कसे असतात, काय असतात हे दाखवणं महत्त्वाचं असतं. बाकीचे व्हिडिओ तर आपण पाहतोच. पण मित्रांनो, अजून एक सांगण्याची गोष्ट, आपण जसं महाराष्ट्र सोडला, मुंबई, मुंबईमधून आपण गुजरात, गुजरात राजस्थान, राजस्थान आता पंजाब, तर या 3 राज्यामध्ये आपण सध्या फिरतोय. आपलं टार्गेट आहे जम्मू काश्मीर. आणि फिरत असताना मित्रांनो कुठंही रोडनी कुठल्याही व्यक्तीचा त्रास नाही झाला आणि इथले जे लोक आहेत एकदम प्रेमळ आहेत. तर आपल्याला आपल्या राज्यातल्या लोकांना नाव नाही ठेवायचं, पण नवीन ठिकाणी गेलं तर एक आपल्या मनामध्ये भीती असती बाहेर गेल्याच्यानंतर कसं आहे काय, तर तसं भिण्याजोगं काहीच नाही आहे. आपण काळजी घेऊन जर फिरलात, काळजी घेऊन जर एन्जॉय केला तर कुठलाही धोका नाही. तर फिरत असताना, एन्जॉय करत असताना काळजी घेऊन फिरायचं आहे. तर असं हे निसर्ग सौंदर्य दाखवण्यासाठी आम्ही थांबलेलो होतो. एकदम भारी वाटलं मित्रांनो. इथे एक घर आहे, साईडला गाडी लावली थोडी, धुक्यामध्ये एवढं काही दिसत नाही. तुम्ही पहा अशा गाड्या जातात येतात. तर सध्या थोडं धुके कमी व्हायला लागले. माझा चेहरा तुम्हाला स्पष्ट दिसतोय, याचा अर्थ धुके कमी झालेलं आहे. तर आपण आता पुढचा प्रवास करणार आहोत. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आमच्या जीवन भैयाने अशी गाडी भारी चालवली. आम्ही पूर्ण नाईटचा प्रवास केला आहे, तब्बल जवळपास 600 ते 500, 500 ते 500च्या पुढंच असेल, 550 जवळपास एवढा प्रवास केला आहे. आणि आमच्या भैयानी गाडी चालवली. आमचे अजून 2-3 मित्र आहेत, तर गाडीमध्ये ते झोपलेले आहेत. आता ड्युटी ह्यांची आणि माझी, म्हणजे ड्युटी म्हणजे कसं आहे, काही मित्र आराम करतात आणि काही आपलं गाडी चालवत आपलं दमाने हिशोबाने आम्ही चालतो. तर चला आपण भेटूया सुवर्ण मंदिरामध्ये. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चला बसा. हो. मित्रांनो, हे पंजाबमधलं कोणतं शहर आहे इथं नाव आता बघावं लागेल आपल्याला, पण एक शहर आहे तर पहा तुम्ही, पंजाबमधली ही सुवर्ण सकाळ म्हणायचं एक प्रकारचं. आपण सुवर्ण मंदिरच पाहायला चाललो. एक आनंदीमय सकाळ, आनंदीमय दिवस. तर हा फिरण्याचा योग धुक्यामध्ये आलेला आहे मित्रांनो. तर हे धुके तुम्ही पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आनंद घ्या धुक्याचा. आणि असंच जर तुम्हाला फिरण्यासाठी जर आवडत असेल तर मी नक्कीच सजेस्ट करेल की असं हे ठिकाण आहे पंजाब राज्य. तुम्ही जानेवारीमध्ये म्हणजे डिसेंबरच्या नंतर जानेवारी फेब्रुवारी या दिवसात जर आलात तर हे धुके तुम्हाला म्हणजे नक्कीच अनुभव घ्यायला भेटेल आणि आनंद घ्यायला भेटेल. तर असं धुके तुम्ही अनुभवा आणि बऱ्याच मित्रांनी हा अनुभव घेतलेला पण असेल आणि पाहितलं पण असेल. तर हा पहा धुक्याचा नजराणा. संपूर्ण पंजाब शहर, पंजाबमधले जे गावं, खेडे, शहरं सगळे असे मस्त धुक्याने नाहून गेलेले सध्या. आणि आता जवळपास 8 वाजत आलेत मित्रांनो. आपण 6 म्हणजे रात्री 6 वाजल्यापासून आपण निघालेलो होतो, आता सकाळचे 8 वाजलेत. आणि तुम्ही पाहू शकता की कसं धुक्याने संपूर्ण दिवसभर हे धुके राहत आहे. असं एका पंपावरती आम्ही थांबल्याच्या नंतर तिथं पंपावर पेट्रोल भरायच्या टायमाला ते पेट्रोल भरणारा सांगत होता की दिवसभर धुके राहत आहे, पण दिवसा थोडं कमी राहतंय, सूर्यप्रकाश असल्यामुळं थोडं कमी राहतंय. पण तुम्हाला दिसतंय की धुक्याची तीव्रता किती तुम्ही पाहू शकतात. तर आपण सुवर्ण मंदिर पाहणार आहे, सुवर्ण मंदिराचा आनंद घेणार आहेत. तर मित्रांनो कंटिन्यू राहा असेच ब्लॉग पाहण्यासाठी. चला. आणि पाठीमागं जर पाहितलं तर पाठीमागं आमचं बेडरूम सारखं रूम आहे आणि मस्त आम्ही त्यावर गाद्या वगैरे टाकल्यात आणि आमचे 3 पार्टनर झोपलेले आहेत आणि आमचे कराड साहेब गाडी चालवतात. बघितलं तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये कशी मस्त गाडी वगैरे चालवतात. तर चला. देखो देखो.
नेविगेशन ये बॉर्डर एरिया इसका नहीं शो होगा आपको, इधर से नहीं जाना पड़ेगा, बहुत बॉर्डर का एरिया जी.
ये धोखे से मालूम नहीं होता ना.
ਆਹ ਜਿਹੜੀ ਜਾਂਦੀ ਨਾ, ਆਹ ਜਿਹੜੀ ਸਿੱਧੀ ਸਿੱਧੀ ਸੜਕ ਜਾਂਦੀ ਆ, ਇੱਥੇ ਤੁਰਿਆ ਆ, ਆ ਵੀ ਭਿੱਖੀਵਿੰਡ ਆ ਗਿਆ ਨਾ, ਭਿੱਖੀਵਿੰਡ ਨੂੰ ਹੋ ਜੀ ਸਿੱਧਾ ਹੀ ਤੁਰਿਆ ਨਾ, ਸਿੱਧਾ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਜਾਣੀ ਆ ਜਿਹੜੀ ਸੜਕ ਛੱਡੀ ਨਾ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ, ਠੀਕ ਹੈ।
जमा का इधर से?
ना ना इधर से ਆਵੇ ਦਾਤਾ ਇਹਨੂੰ ਲੋਕੇਸ਼ਨ ਲਾਤੀ ਜਾਣੀ ਚਾਹੀਦੀ।
ऐसा क्या?
इधर से नहीं जा सकते?
ਇਧਰ ਤੇ ਔਖਾ, ਇਹਦੀ ਪਿੰਡ ਆ।
इधर से नहीं, आप गांव से नहीं जा सकते।
ਇਹਦੀ ਜਾ ਸਕਦੇ ਸਿੱਧਾ।
इधर से बाय रोड जाओ ना, आप इतनी दूर से आए हो, आप बोल रहे हो महाराष्ट्र से आए हो।
हाँ हाँ, महाराष्ट्र से आए।
महाराष्ट्र से आए हो ना?
हाँ, गोल्डन टेम्पल देखने।
तो गाँव का आपको कैसे पता चलेगा, गांव के बीच से कैसे जाओगे आप?
ये मैप ने दिखाया।
मैप से निकलते हैं।
मैप दिखा रहा है, मैप की ना सुनो, जो हम बता रहे हैं वो उधर से इधर से जाओ, 8 किलोमीटर बैक जाओ।
ਆ ਜਿਹੜੀ ਲਾ ਦੇ ਲੋਕੇਸ਼ਨ, ਇੱਥੇ ਤੁਰਿਆ ਜਾ ਬਸ ਸਿੱਧਾ।
इधर बंदे भी ਪੈਂਦੇ ਜੇ ये आज ये लुटेरे बड़े बहुत इधर पड़ते हैं.
ऐसा क्या?
हाँ.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोलो.
जय महाराष्ट्र.
स्टाफ वाले हैं हमारे अंदर, पुलिस है.
अच्छा.
हाँ, पुलिस भाई है हमारे.
तो नहीं, पर हमने तो आपको फायदे के लिए बता दिया ना.
हाँ हाँ
हाँ, बाद में आप इधर से जाओ, बैक जाओ, 8 किलोमीटर.
चलेगा, thank you.
Welcome, welcome.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र बोलो.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र से?
महाराष्ट्र से. ਅਸੀਂ ਵੀ ਜਾਣਾ ਆ 22 ਮਾਰਚ ਨੂੰ ਜਾਣਾ ਉਧਰ ਹਾਰਵੇਸਟਰ ਚਲਾਉਣ.
Thank you जय.
ਹਾਰਵੇਸਟਰ ਚਲਾਉਣ ਜਾਣਾ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਜੀ।
चलो चलो, thank you.